Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत थंड हवेचे ठिकाण मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आम्ही डोंगराच्या एका कड्यावर उभं होतो. खाली खोल दरी पसरलेली होती. इंग्रजी सी अक्षराचा आकार डोंगराला लाभला होता. आईने आपल्या लहानग्याला पुढ्यात घेऊन बसावे तसे तो डोंगर दरीतल्या गावाला पुढ्यात घेऊन बसला होता. सगळीकडे हिरवेगार साम्राज्य पसरले होते. भर दुपारी डोळ्यांना गारवा जाणवत होता. दुपारचे 12 वाजले होते. सूर्य डोक्यावर आला होता. ऊन मात्र कोमल शीतल बनले होते. शीतल वाऱ्याचे झोत दरीतून वर आमच्या अंगावर झेपावत होते. दूरवर डोंगरांच्या रांगा पसरल्या होत्या. संपूर्ण क्षितिज डोळ्यांत सामावण्यासाठी मान अर्धवर्तुळाकार फिरवावी लागत होती. इतका विस्तृत अवकाश कधीही पाहिला नव्हता. निसर्गाचे हे विस्तृत दर्शन मनाला सुखावत होते. सर्वांच्या चेहऱ्यावर हे निसर्ग सुख तरळत होते. गेले 2-3 दिवस आम्ही येथे मनसोक्त भटकत होतो. हे होते निसर्गाची कृपा लाभलेले डोंगर माथ्यावरचे आंबोली हे छोटेसे गाव. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या आंबोलीला अलीकडे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्धी मिळू लागली आहे. त्याला गरिबांचे महाबळेश्वर म्हणून ओळखतात. आईच्या मैत्रिणीचे माहेर येथे होते म्हणून आम्हाला सुट्टीत येथे यायची संधी मिळाली होती. अजूनही आंबोली या ठिकाणाचे शहरीकरण झाले नाही म्हणून ते घाटमाथ्यावरील एक टुमदार खेडेगावच आहे. या घाटमाथ्यावरूनच सुंदर दृश्ये दिसणारी ठिकाणे आहेत. ती पॉइंट्स म्हणूनच ओळखली जातात. तेथील सूर्यास्त पाहण्यासाठी प्रवासी आवर्जून येतात. या आंबोली गावात अजून 2 प्रेक्षणीय स्थानांचा उल्लेख केला जातो. ती स्थाने म्हणजे महादेवगड आणि नारायणगड. गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या स्थानांवर गडांच्या कोणत्याही खुणा आज आढळत नाही. या गडांच्या आश्रयाने तेथील काही भूमिपुत्रांची वस्ती आहे. अगदी थोड्या पैशात ते भाकरी, पिठले, कढी देऊन आपले स्वागतही छान करतात. आंबोली घाटाला कोणत्याही काळात पर्यटक भेट देतात, पण खास करून वर्षा ऋतूत येथील सौंदर्य अनुपम असते. निसर्ग राजा प्रसन्न होऊन आपले जलवैभव येथे ओतत असतो. आपली शहरातून थकून आलेले पर्यटक या पाण्यात न्हावून आपल्याला थकव्याला पळवून लावतात. आंबोली बेळगाव रस्त्यावर थोडी पायपीट केल्यावर हिरण्यकेशी नदीचे उगमस्थान दिसते. येथे पार्वती देवीचे मंदिर आहे. ही हिरण्यकेशी नदी म्हणजे भगवान महादेवाने पार्वतीला दिलेली भेट अशी ही कथा सांगितली जाते.
पुढे या नदीला चित्री नावाची नदी मिळते आणि मग या मैत्रिणी हातात हात घालून कर्नाटकाकडे मार्गस्थ होतात. या हिरण्यकेशी नदीवर असलेला नागरतास धबधबा आपल्या डोळ्यांचे पारणे फेडतो. निसर्गरम्य कोकणातील आंबोलीला आंबा, काजू यांचे वरदान लाभलेले आहेच, पण त्याशिवाय हिरडा, जांभूळ, ऐन, अंजनी इत्यादी औषधी झाडांचे वैभवही प्राप्त झाले आहे. आंबोलीच्या घाटात हिंडताना इतकी रंगबिरंगी झाडे, पाने, फुले दिसतात की काय पाहू आणि काय नको असे होते. अजून आंबोली हे एक डोंगर माथ्यावरील टुमदार खेडे आहे. तेथे पंचतारांकित संस्कृती पोहोचलेली नाही, त्यामुळे तेथे पुन्हा पुन्हा जावेसे वाटते. तर मित्रांनो, तुम्हीही कधी आंबोलीला भेट दिली असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.